कुरझडी जामठा येथे दारूबंदी महिला मंडळ स्थापन करण्यात यावे महिलांची मागणी वर्धा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या कुरझडी आणि दोन्ही गावाच्या महिलांनी दारूबंदी महिला मंडळ स्थापन करण्याबाबत आज दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस ला सायंकाळी आठ वाजता सभा घेण्यात आली या सभेत सावंगी मेघे पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कापडे हे प्रामुख्याने उपस्थित होते कायदा सुव्यवस्थेचे पालन करून वादविवाद होणार नाही व जात धर्म पंत पाठी यांच्या पलीकडे मानव धर्माचे पालन करून सर्वांनी मिळून राहावे दारू जुगार शिवीगाळ दक्षता घ्यावी असा प्रकार करणाऱ्याची गय केली जाणार नाही यावेळी ते बोलताना म्हणाले सर्वांनी गावसेवेच्या कार्यात राहा मी तुमच्या पाठीशी आहे असे आश्वासन दिले सभेदरम्यान दारूबंदी महिला मंडळ कुरझडी जामठा अध्यक्ष उपाध्यक्ष सदस्य दक्ष नागरिक फाउंडेशन व ग्रामरक्षक दल सर्वधर्मीय राष्ट्रीय प्रबोधनकार तुकारामदास घोडे महाराज आशिष जाचक युवा ग्रामीण पत्रकार संघ प्रसिद्धी प्रमुख वर्धा पोलीस पाटील धनवीज मॅडम परमेश्वर चौधरी बंडू भाऊ धनवीर संजयराव चौधरी पोलीस पाटील देवडे जामठा सुभाषराव भालकर मंगेश श्रीराम रत्नाबाई भोयर कमलाबाई सिडाम कुंबरे तळवेकर चौधरी पांडे सावरकर बोरकर कावळे सोनटक्के सायंकार दुर्गे कोराते पोटफोडे शारदा धनवीस गरड जिकार कांबळे या सर्वानुमते कार्यक्रम आयोजित केला व सर्व धर्मसमभाव कुर्झडी व जामठा गावातील गावकरी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सांगता झाली मुख्य संपादक विल्सन मोखाडे वर्धा Blast News new channel workout.